यामध्ये पीडित महिला ही मूळ ठाण्याची आहे. तिला नाशिकमध्ये दिलेलं आहे. सदर महिलाचं लग्न 2018 साली झालेलं असताना म्हणजे पवन राजेंद्र वाडेकर ह्या व्यक्तीसोबत तिचा विवाह झालेला आहे आणि त्याचा मित्र अक्षय गांगुर्डे म्हणून एक आहे. लग्न झाल्यानंतर ती महिला इथे तिच्या सासरी नांदत असताना तिचा पती आणि तिचा मित्र यांनी तिला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन तिला बँगलोरसारख्या सिटीमध्ये नेऊन तिथं डान्स बारमध्ये कामाला लावून त्या अनुषंगाने तसेच तिथून परत सोलापूरमध्ये डान्स बारला पण नेलेलं आहे आणि सदर ठिकाणी पण तिला काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे. यामध्ये पैशाचा उद्देश असण्याची शक्यता आहे, कारण का त्या पीडित महिलेचे तिचं असं म्हणणं आहे की तिचे अश्लील फोटो काढलेले आहेत आणि ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला त्या गोष्टी डान्स बारमध्ये नाचवण्यास प्रवृत्त केलेलं आहे. सध्या आपण त्यांचं लोकेशन काढत आहोत, पण ते सध्या फरार आहेत. लागलीच त्यांचा शोध घेऊन अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. आता महिलेबद्दल आणखीन आपल्याला निश्चित तिला डान्स बारचे नाव वगैरे माहीत नाही, पण आपण सदर ठिकाणी वरिष्ठांची परवानगी घेऊन सदर ठिकाणी तपासकामी जाण्याची तजवीज ठेवली आहे. त्याबद्दल अजून आपण प्रत्यक्ष तिथं गेलेलो नाहीत किंवा त्याबद्दल प्रत्यक्ष माहिती मिळालेली नाही आहे.